पोरगा बिघडला, पोराचं लग्न यावर्षी करावंच लागेल बेटा. पण इथे आताच मारलो हे कशी तयार होईल हाय प्रश्न. पण बायको आहे, बायको म्हटल्यावर तिला मानावंच लागेल. तारा, ये का तारा, हो ताराबाई,
सांगा ना काय झालं?
मी काय म्हणतोय, राग विसरली का नाही? राग विसरली?
आता कशाला बोलता माझ्यासोबत? हा, आतापर्यंत एवढं मारलं, माझी कंबर गेली आणि आणि आता बरा प्रेमाचा पुडका येतोय तुम्हाला नाही?
अरे अरे माझी बायको आहे, कधी कधी रागावं लागतं. आणि त्या मुलासमोर तू मोठ्याने बोलली समजा, मला कसं वाटेल सांगा बरं? हो ताराबाई, त्या मुलासमोर, त्या नोकरासमोर तुम्ही मोठ्यानं बोलले मला, मला काय बरं वाटलं असेल? सॉरी बेटा, हो सॉरी.
बरं जाऊ दे आता, म्हणता तर तुम्हाला माफ करावंच लागेल ना.
आपण दोघंही नवरा बायको आहोत. या घरावर काही जर झालं समजा, आपल्याला सर्व सांभाळून न्यावं लागतं, बरोबर आहे का नाही? पण त्यावेळेस एक जबाबदारी म्हणजे मी काय म्हणतोय, सुरेश कुठेतरी बिघडलाय, त्याचा मार्ग बदललाय, त्यावेळेस त्याचं लग्न करायचा विचार करतोय मी.
मला सांगा, तुम्हाला तो नेहमीच बिघडलेला दिसतो नाही का? तुमचा तो मुलगा नाही का? हा
अरे ताराबाई, मी चार चौकात बसत उठत असतो, त्यावेळेस ह्या गोष्टी मला माहीत झाल्या आणि ही सत्यता आहे. आणि एखाद्या वेळेस समजा आपण जर काही निर्णय जर घेतला नाही आणि एखाद्या वेळेस चुकीचं जर काम केलं समजा, मला उभं राहण्याची जागा सुद्धा उरणार नाही. याचे भान ठेवा ताराबाई.
ठीक आहे, ते तुमच्या म्हणण्यानुसार करा. झालं?
पण लग्न करायचं म्हणजे मुलगी कुठची मागायची, मग कशी मागायची?
हे बघा, मुलगी श्रीमंत घरची असली पाहिजे, समजलं का? आणि सुशिक्षित असलेली पाहिजे, पूर्ण दागिन्यांना मावळलेली पाहिजे मला. हा, आणि कमीत कमी पाच लाख तरी हुंडा या घरामध्ये आला पाहिजे. तशी सून शोधून आणा या घरात, कारण माझा मुलगा एकुलता एक या इष्टातला वारीस आहे, वारीस. त्याच्यासाठी अशी रस्त्यावरची फेकलेली घेऊन नका येऊ, समजलं का?
ते ताराबाई, तुम्ही जेव्हा माझ्यासोबत लग्न केले त्यावेळेस किती हुंडा आणला होता? तुझ्या बापाने मला किती हुंडा दिला होता? अगं काय करणार पैसा पैसा म्हणून ना? अगं काय करणार आहे पैसा पैसा म्हणून? एक सांगून देतो ताराबाई, एक सांगून ठेवतो, पैशाचा श्रीमंतीचा साज असावा, पण पैशाचा श्रीमंतीचा माज नसावा. कारण आपण या धर्तीवर फक्त पाहुणे म्हणून आलो, तेही पाहुणचार करायला. आणि एकदा का पाहुणचार संपला तर आपण मातीत गेलो का मळ्यात गेलो हेही आपल्याला कळणार नाही. मग का बरं का गर्व श्रीमंतीचा? काय करणार पैसा? आता वाटलं थोडं दोन शब्द प्रेमानं बोललीस असं वाटलं नाही, साखर झाली. पण हे सत्यता आहे, कडुलिंबाच्या झाडाला किती साखर घाला त्याचा कडवटपणा जात नाही. अशी तुमची बायाची जात आहे. एक सांगून ठेवतो तुला, पोरगी मागायची गरीब घरची मागायची, कारण आपण म्हातारपणामध्ये आमचं संगोपन करायला हवी अशी पोरगी मागायची. त्यामुळे मी विचार करतोय गरीबाचीच पोरगी मागायची आणि कोणतरी ओळखी पाळखीचीच मागायची.
ठीक आहे, तुम्हाला वाटते ना तसं वागा, तुमच्या विचारानुसार मी वागेन. झालं? आता तरी खुश आहात ना तुम्ही? पण पुढे काही कमी जास्त झालं ना तर मला बोलू नका.
ताराबाई, मी बघेन सर्व काय करायचं ते, कळलं? आणि चला पोरगी पाहायला जायचंय.
काय म्हणाला? एका गरीब घरची मुलगी आणू, कशाला? आपली सेवा करायला. हा? तुम्ही जरी सून म्हणून तिला या घरात आणले ना, हा, तर तिला कसं नांदवायचं हे फक्त ताराबाईला माहित आहे. आणि माझ्या मनानुसार जर नाही झालं ना तर नाही मी त्याची वाट लावली तर नावच नाही सांगणार मी ताराबाई.